नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पदवीधर आहात, जर तुम्ही कोणत्याही शाखेतून जर पदवी प्राप्त केलेली आहे तर हा व्हिडीओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र सरकारच्या BARTI, T R T I, Sarathi, Mahajyoti व ए आर टी I ह्या पाच संस्थांमार्फत दरवर्षी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा म्हणजे L I C, NABARD, I B P S, railways, यानंतर महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, यानंतर U P S C, M P S C या सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी उत्तम आणि व्यवस्थित असलेल्या सर्वोत्तम कोचिंग क्लासेसमधून मोफत प्रशिक्षण देण्यात येते. यासोबतच त्यांना स्टायफंड पण देण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा अर्ज मागवण्यात आलेले आहेत, तर तुम्ही हा फॉर्म, हा अर्ज भरला पाहिजे आणि जे गरजू विद्यार्थी आहेत त्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. हा व्हिडिओ सेव्ह करा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया हा अर्ज कशा प्रकारे भरण्यात यावा. सर्वात आधी सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे CET साठी जो म्हणजे अर्ज मागवण्यात आलेला आहे त्या काही महत्त्वाच्या सूचना मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत देणार आहो. चला बघूया. सर्वात आधी तर तुम्हाला मी हे सांगणार आहो की तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे, काय काय कागदपत्र तुमच्याकडे असले पाहिजे. सर्वात आधी तुमच्याकडे मेल I D असली पाहिजे. अशी मेल I D ठेवा जी तुम्हाला समोर भविष्यातही चालू राहील. एक असा मोबाईल नंबर ठेवा जो तुमच्याकडे पुढील एक दीड वर्ष परमनंट राहील. त्यानंतर तुम्ही एक पासपोर्ट फोटो काढला पाहिजे जो रिसेंट पाहिजे आणि एक स्वाक्षरी म्हणजे तुमची एक सिग्नेचर तिथे पाहिजे. पण ह्यासाठी तुम्हाला काहीतरी तिथे स्पेसिफिकेशन सांगितलेले आहे. पन्नास ते शंभर के बी पर्यंत जे पी जी फॉर्मॅटमध्येच ते तुमचं जे फोटो आहे ते असलं पाहिजे आणि तुमची जी स्वाक्षरी आहे ती दहा के बी ते ऐंशी के बीच्या मधात म्हणजे जवळपास सत्तर साठ के बी पर्यंत तुम्ही जे पी जी फॉर्मॅटमध्ये ठेवू शकता. एक महत्त्वाची गोष्ट जी त्यांनी सांगितली आहे ती ही आहे, जेव्हा तुम्ही स्वाक्षरी कराल ती स्वाक्षरी तुम्ही निळ्या पेनानेच करा, त्यानंतर त्याला स्कॅन करा आणि स्कॅन केल्यानंतर एवढ्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही आणून ठेवा. तर चला आपण समोर बघूया काय महत्त्वाचं तुम्हाला सांगू शकतो मी. यानंतर पीडीएफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला काय काय पाहिजे. तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये हंड्रेड के बी मध्ये तुम्हाला दहावीची गुणपत्रिका म्हणजे मार्कशीट, त्यानंतर बारावीची गुणपत्रिका ही पाहिजे, त्यानंतर तुमची पदवी जी आहे म्हणजे ग्रॅज्युएशनची जी गुणपत्रिका किंवा तुमची डिग्री, त्यानंतर अधिवास म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, आधार कार्ड, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात प्रमाणपत्र, जात वैधता पण लागते पण ही फक्त टी आर टी I साठी आहे. काय असते जात वैधता, याला म्हणतात कास्ट व्हॅलिडिटी. कास्ट व्हॅलिडिटी फक्त एस टी विद्यार्थ्यांसाठीच जे आहे बंधनकारक आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला तीन वर्षाचा मागितला आहे त्यांनी, पण जर तुमच्याकडे सध्या एक वर्षाचाही असेल तरी तुम्ही तो घेऊन अप्लाय करणं गरजेचं आहे. नॉन क्रिमी लेअर, जर तुम्ही महाज्योतीसाठी जर फॉर्म फिलअप करत असाल तर यासाठी तुम्हाला गरजेचं राहील. जर तुम्ही दिव्यांग आहात तर त्याचा दाखला, अनाथ असाल त्याचा दाखला किंवा काही गॅजेट किंवा काही ॲफिडेविट असेल तर. आता हा फॉर्म तुम्ही फिलअप कशा प्रकारे करावा किंवा हा फॉर्म कोणी आणि कसा फिलअप करावा हे मी तुम्हाला यामार्फत सांगणार आहोत. सर्वात आधी तुम्ही लक्ष घ्या, जर तुम्ही एस सी म्हणजे शेड्यूल कास्ट प्रवर्गात जर मोडत असाल तर तुम्ही ही लिंक जी आहे ह्या लिंक मधून फॉर्म तुम्हाला भरणं म्हणजे तुम्हाला बार्टी साठी तुम्हाला फॉर्म भरणं गरजेचं आहे. जर तुम्ही एस टी आहात म्हणजे शेड्यूल ट्राईब मध्ये जर येता तर तुम्हाला ह्या टी आर टी आयच्या लिंक मधून तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. जर तुम्ही मराठा किंवा कुणबी समाजात किंवा मराठा कुणबी समाजात जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला सारथीसाठी फॉर्म फिलअप करायचा आहे. यानंतर जर तुम्ही ओबीसी मध्ये जर येत असाल म्हणजे व्ही जे असेल, एन टी आहे, एस बी सी आहे, तर तुम्ही ह्या मार्फत ह्या लिंक मार्फत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. आणि एक ए आर टी आहे अण्णाभाऊ साठे, तर ह्या जर तुम्ही मातंग समाजात जर मोडत असाल, एस सी प्रवर्गातून मातंग समाजात जर तुम्ही मोडत असाल तर तुम्ही ह्या लिंकद्वारे फॉर्म फिलअप करायला पाहिजे. चला बघूया यासाठी आपल्याला करायचं काय. जेव्हा तुम्ही ही वेबसाईट जी आहे तुम्ही क्लिक कराल तर तुम्हाला तुम्हाला अशा प्रकारचा एक पेज दिसणार आहे. सर्वात आधी रजिस्ट्रेशन करा, त्यानंतर तुम्हाला लॉग इन वगैरे भेटणार आहे. तर रजिस्ट्रेशन कसं करायचा, तुम्ही इथे क्लिक केलं तर तुमचा हा पेज ओपन होईल. हा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे म्हणजे नोंदणी फॉर्म. तर इथे तुम्ही नाव, वडिलांचं नाव, आडनाव ते सर्व लिहा. नाव लक्षात ठेवू द्या, नाव तुम्ही दहावीच्या जे सर्टिफिकेट आहे त्यानुसारच लिहायला पाहिजे. पहिलं नाव, मधातलं नाव, त्यानंतर आडनाव, यानंतर इथे डेट ऑफ बर्थ टाका. डेट ऑफ बर्थ पण तुम्हाला तीच टाकायची आहे जी तुमच्या दहावीच्या प्रमाणपत्रावर नोंदणी ज्याची झालेली आहे. यानंतर तुम्ही मेल I D टाका, पुन्हा मेल I D टाका तीच, मोबाईल नंबर पुन्हा तोच मोबाईल नंबर टाका. काही विद्यार्थी असं करतात एक मोबाईल नंबर दुसरा, तसा नाही, पुन्हा तोच टाकायचा आहे. ओ टी पी साठी क्लिक करा, जो तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल तो इथे एंटर करा, कॅप्चा टाका आणि सबमिट the registration फॉर्मवर क्लिक कराल. जेव्हा तुम्ही हे क्लिक कराल तुमच्या मोबाईलवर लॉग इन I D आणि पासवर्ड हे ऑलरेडी येऊन जातील, मेल I D पण मध्ये येणार ते. ते त्यानंतर तिथून घेऊन इथे एंटर करा मेल I D आणि पासवर्ड, आणि जर तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा आहे तर इथे क्लिक करा किंवा लॉग आउट करा, तुम्ही समोर जाऊ शकता. यानंतर तुम्हाला इथे मेल I D आणि पासवर्ड टाकून इथे साइन इन करायचं आहे. तुम्ही जेव्हा याला साइन इन कराल तर तेव्हा तुम्ही नेक्स्ट पेजवर याल. नेक्स्ट पेजवर बघा तुम्हाला काही महत्त्वाची माहिती भरा भरायची आहे. वडिलांचं पूर्ण नाव जे आहे जसं तुमचं दहावीच्या मार्कलिस्टवर आहे तसंच तुम्ही भरायला पाहिजे. आईचं नाव जे आहे ते ते तुम्ही टाका. त्यानंतर नॅशनॅलिटी इथं डेफिनेटली तुम्हाला इंडियनच टाकावं लागेल. आधार नंबर व्यवस्थित लिहा, जेंडर मेल फिमेल, लग्न झालेलं आहे होय किंवा नाही, त्यानंतर तुम्ही आपलं नाव बदललं की नाही हो किंवा नाही, माहिती भरा आणि समोरच्या पेजवर या. समोरच्या पेजवर तुम्हाला इथे इन्स्टिट्यूटचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर स्कीम, आता तुम्ही म्हणाल स्कीम कोणती आहे. स्कीम म्हणजे बघा यू पी एस सी नावाची एक वेगळी स्कीम असते, एस एस सी नावासाठी वेगळी स्कीम असते, L I C, R R B, I B P S, S B I हे एक वेगळी स्कीम आहे. तर तुम्ही जी स्कीमसाठी इथे अप्लाय करता, जर तुम्हाला बँकिंग क्षेत्राची जर प-, तयारी क-, करायची आहे तर तुम्ही इथे I B P S, L I C, NABARD, R R B, S B I, R B I अशी कंबाईन लिंक असते. त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक कराल तर तुमचं स्कीम होईल. कॅटेगरी म्हणजे ज्या कॅटेगरीत तुम्ही मोडत असाल ती कॅटेगरी टाका. समोर चला, कास्ट व्हॅलिडिटी आहे नाही आहे ते, ते, ते सांगा. त्यानंतर डोमेसाईल जे आहे तुमचं कुठचं आहे ते लिहा. त्याच्यानंतर जे तुम्ही जर, अ, डिसेबल आहे तर ते, ते लिहा. ऑर्फन आहात तर ते लिहा. नसेल तर नो म्हणून डायरेक्ट क्लिक करा, तुम्ही समोरच्या पेजवर याल. त्यानंतर इथे तुम्ही याच्यात तुम्हाला हे विचारलं जाईल की तुम्ही या आधी या सर्व योजनापैकी कोणत्या योजनेचा लाभ घेतला आहे का. म्हणजे जसं कोणी जर एस सी विद्यार्थी जर असेल तर त्यांनी बार्टीच्या कोणत्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेतला आहे का त्याविषयी इथे सांगा, होय किंवा नाही. गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहात का, होय किंवा नाही. आपली किती इन्कम आहे फॅ-, फॅमिलीची, त्यानंतर सर्टिफिकेट आहे तर ते इथे जोडा. त्यानंतर इथे टिक कराल, हे टिक करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह नेक्स्ट करता येऊ शकते. ठीक आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही इथे याल तेव्हा तो तुम्हाला समोरचा फॉर्म दिसेल. इथे मेल I D आणि नंबर टाका. इथे तुम्हाला ऑल्टरनेट मोबाईल नंबर पण टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला पूर्ण तुमचा ॲड्रेस लिहायचा आहे. लँडमार्क म्हणजे तुम्ही कशाच्या जवळ राहता, गाव आहे, शहर आहे, त्यानंतर महाराष्ट्र आहे, अ, किंवा कोणत्या याच्यात, त्यानंतर डिस्ट्रिक्ट लिहा, तालुका लिहा, पिनकोड लिहा. पिनकोड पण फार महत्त्वाचा आहे. यानंतर तुम्हाला पुन्हा परमनंट ॲड्रेससाठी पुन्हा सेम तसंच करायचं आहे. महत्त्वाची गोष्ट यानंतर तुम्हाला येईल exam city preference number one. तुम्ही ज्याही शहरातून असाल त्या शहराचं नाव इथे टाका. समज समजा तुम्ही नागपुरातून जर असाल तर पहिलं नाव नागपूर टाका. दुसरं नाव कोणतं टाकाल जे तुम्हाला सोयीचं वाटेल. जसं जवळ आहे वर्धा तर तुम्ही वर्धा टाकू शकता, चंद्रपूर वाटलं तुम्ही चंद्रपूर टाकू शकता. दोन चार इथे समोर, अ, फॉर्म फिलअप करण्यासाठी, अ, बाकी सेंटर टाकणे पण गरजेचे आहे. सेवन नेक्स्ट करा आणि समोर चला. जेव्हा तुम्ही सेवन नेक्स्ट कराल तुम्हाला हा पेज एज्युकेशन फॉर्म ओपन होऊन जाईल. इथे तुम्ही दहावीचं जे स्ट्रीम आहे ते टाका जनरल, त्यानंतर पासिंग इयर टाका, त्यानंतर बोर्ड टाका, दहावीचं जे काही असेल, सी बी एस ई असेल, हे असेल, सी जी पी आहे की पर्सेंटेज आहे तिथे क्लिक करा, असं क्लिक होऊन जाईल आणि मग तिथे तुम्ही समोरचं टाकू शकता. तसं तुम्हाला बारावीचं ग्रॅज्युएशन पी जी असेल तर तेही टाकून द्या. सेवन नेक्स्ट करूनच नेक्स्ट पेजला जा, म्हणजे हे सेव्ह होऊन जाईल. यानंतर अपलोड the documents असा एक पेज येईल, त्याचमध्ये तुम्हाला फोटोग्राफ सर्वात आधी इथे अपलोड करायचा आहे. शंभर के बी पर्यंतच असला पाहिजे, म्हणजे शंभर के बी ठेवू नका, नव्वद के बी ठेवा, ठीक आहे. पण खूप दहा के बी वगैरे ठेवू नका, दिसत नाही मग तो क्लिअर होत नाही. नंतर तुमची सिग्नेचर असली पाहिजे. सिग्नेचर निळ्या पेननेच केलेली असावी, म्हणजे इथे करायची नाही आहे. सिग्नेचर एका पेजवर करा, त्याला स्कॅन करा, खूप सारे ॲप आहेत त्याच्यातून स्कॅन करा, त्याचा साईज ऐंशी के बीच्या पेक्षा खाली करा आणि मग इथे अपलोड करा. ठीक आहे, हे दोन्ही जे पी जी असतात. त्यानंतर तुम्हाला दहावीची मार्कशीट, हे जे पी जी फाईल आहे आणि हे इथून पी डी एफ फाईल चालू होतात. पी डी एफ फाईल तीनशे के बी पर्यंत पाहिजे, म्हणजे अडीचशे के बी साधारण तुम्ही ठेवा, सर्वात्तम राहील. त्यानंतर स्कॅन कॉपी दहावीची टाका, स्कॅन कॉपी तुमच्या बारावीची टाका, स्कॅन कॉपी तुमच्या ग्रॅज्युएशनची टाका. हे झालं की तुम्हाला समोरचा पेज येईल, त्यात तुम्ही आपलं डोमिसाईल टाका, आधार कार्डची समोरून आणि मागून दोन्हीही इथे जे आहे टाकलं गेलं पाहिजे. त्यानंतर कास्ट टाका, व्हॅलिडिटी असेल तर त्यासाठी पण राहील, इन्कमसाठी ही आहे. सेवन नेक्स्ट करा, समोर जा आणि मग तुम्हाला इथे अप्लिकेशन फॉर्म दिसून येईल. इथे तुम्हाला काही टाकायची गरज नाहीये, इथे तुम्हाला सर्व आपोआप दिसेल. तुम्ही जे नाव टाकलं ते दिसेल, लास्ट नेम जे टाकलं ते दिसेल, डेट ऑफ बर्थ जे तुम्ही टाकली ती. तुम्हाला फक्त याला व्हेरीफाय करायचं आहे की सर्व व्यवस्थित आलं आहे की नाही, फोटो व्यवस्थित दिसत आहे की नाही, बस एवढं तुम्ही व्हेरीफाय करा. जेंडर बरोबर आला की नाही, आधार बरोबर आला की नाही. हे टाकल्यानंतर तुम्हाला हे जे बाकी सगळ्या गोष्टी आहेत ह्या पण सगळ्या व्यवस्थित ज्या आहेत, ज्या तुम्ही एंटर केल्या होत्या त्या आहेत की नाही चेक करा. समोर चला, समोर गेल्यानंतर हे पण चेक करा की तुमचा ॲड्रेस बरोबर आला आहे का. प्रेफरन्स बघा, तुमचा प्रेफरन्स अशा प्रकारे येईल, पहिलं नागपूर, दुसरं मग जे तुम्ही टाकाल ते, तिसरं, चौथं, पाचवं, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जे तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन टाकलं होतं याचा तक्ता तुमच्या समोर येईल. सर्व इयर काळजीने चेक करा, त्यानंतर मार्क बघा व्यवस्थित जे तुम्ही टाकले आहे व्यवस्थित आहे की नाही. यानंतर इथे सर्व ठिकाणी अपलोडेड दाखवणं फार गरजेचं आहे. जर कुठे पण अपलोडेड नसेल तर तुम्ही इथे मॉडिफायवर क्लिक करून पुन्हा जाऊन ते अपलोड करा. हे सर्वोत महत्त्वाची आहे, सर्वोत्तम ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. जर अपलोड नसलं तर तुमचा फॉर्म समोर जाऊन समोर जाऊन फॉरवर्ड झालाही तरी पण तो रिजेक्टच होतो. म्हणून जर सर्व व्यवस्थित वाटलं, मला काहीच ऑब्जेक्शन नाही तर सबमिट करा. कुठे पण गडबड असली, नावात स्पेलिंग मिस्टेक झाली, मॉडिफाय करा, कारण ते नंतर अलाउ करत नाही. तुम्हाला वाटलं की काहीतरी कमी आहे, सध्या लॉगआउट करू शकता, पुन्हा लॉग इन करून पुन्हा तुम्ही प्रोसेसवर येऊ शकता. सबमिट करा, समोर जा, त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक पूर्ण फॉर्म दिसेल. याच्यात तुम्ही जी स्कीम टाकली ती स्कीम येईल, अप्लिकेशन I D येईल, तुमचा इथे फोटो येईल. प्रिंट घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही प्रिंट नाही घेतली तर ते तुम्हाला बिलकुल समोर एंटरटेन करणार नाही. या प्रकारे तुम्ही आपला फॉर्म त्यांना सबमिट करू शकता. हे सबमिट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला लगेच काही दिवसात तुम्हाला I card येईल की त्याची परीक्षा कधी होणार आहे. याच्या परीक्षा खूप आज म्हणजे खूप एकदम सिंपल असतात. त्यात रिझनिंग असते, म्हणजे तर्कशास्त्र, त्यानंतर गणित असते म्हणजे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, इंग्लिश असते म्हणजे तुम्ही जाणकारच आहात. तर अशा प्रकारची एकदम सोपी परीक्षा देऊन तुम्ही ह्या परीक्षेसाठी पात्र असू शकता. सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीसाठी बहात्तर हजार स्टायफंड पण भेटणार आहे. सर्व व्यवस्थित आहे. तर तुम्ही समोरचे जे अपडेट्स आहेत ते तुम्हाला B S education ह्या चॅनलमधूनच भेटणार आहेत. तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच मी समोरचा व्हिडिओ टाकणार आहे जो तुमच्या कामाचा राहील. धन्यवाद.